बुद्रुक येथे दारूबंदीसाठी महिलांची एकजूट तरीही बाठी उभी पळवा तालुक्यातील आयतोडे बुद्रुक येथे कित्येक वर्षापासून दारूबंदीसाठी अनेक प्रयत्न सुरू होते मात्र काही कारणाने ते पूर्णत्वास जात नव्हते पण मागील दोन तीन महिन्यांपासून एक हजार महिलांनी सह्या करून दारूबंदीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन दे एक पाऊल पुढे टाकले होते या निवेदनाची शासनस्तरीय खातर जमा करून आज प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया पार पडली यासाठी ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते यांनी घराघरात जाऊन महिलांचे प्रबोधन केले होते यामुळे एकूण मतदान एक हजार नऊशे एकोणसाठ पैकी नऊशे शहाण्णव महिलांनी मतदान प्रक्रियेत नौ� सहभाग घेतला यामध्ये आडव्या बाटलीसाठी नऊशे पाच मतदान झाले तर उभीसाठी एकोणऐंशी मतदान झाले व बारा मतदान झाली अखेर मतांनी दारूबंदी न होता बाटली उभी राहिली ही मतदार प्रक्रिया तहसीलदार प्रदीप उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील व उत्पादन शुल्क अधिकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवत जबाबदारी पार पाडली बुद्रुक तालुका वाडवा जिल्हा सांगली येथे आज दारूबद्ध प्रक्रियेसाठी उभी बाटली आडवी बाटली या प्रक्रियेसाठी अठ आज प्रक्रिया पार पडलेली आहे तर त्याच्यामध्ये आपल्याकडे आईतोडी आई बुद्रुक येथे एकोणीसशे एकोणसाठ एकूण महिला मतदार आहेत त्यापैकी नऊशे शहाण्णव महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे त्यापैकी एकोणऐंशी महिला मतदारांनी मद्यविक्री मत अनुत्तम चालू ठेवावी म्हणजे उभ्या बाटलीकरता मतदान केलेलं आहे आणि नऊशे पाच महिलांनी महिला, महिला मतदारांनी आडव्या बाटलीकरता मतदान केलेलं आहे त्यापैकी बारा जे आपल्या मतपत्रिका आहेत त्या बाद झालेल्या आहेत तर आज आपलं म मतदानाची प्रक्रिया आणि मतमोजणीची प्रक्रिया सुरळीतपणे पार पडलेली आहे तर याचा जो काही अहवाल असेल तो माननीय जिल्हाधिकारी महोदय सांगली यांना आम्ही सादर करतो